श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर इथे बघा, देवाला मी धूप ओवाळून घेत आहे. तर तुम्हाला मी आज दाखवते मी कुठं आणि कसं धूप ओवाळते. दरवेळी कसं दाखवत नाही, फक्त धूप लावलेलं दाखवते, कारण देवाची पूजा करताना शांत चित्ताने करावे, मोबाईल वगैरे घेऊन नाही. फक्त एक दिवस तुम्हाला मी दाखवलं. तर आज बनवायचं होतं बघा डोसे. तर काल मी तांदूळ आणि डाळ सकाळी भिजत घातलं होतं, काल संध्याकाळी ते बारीक केलं, पण थंडीमुळं इतकं पीठ फुललं नाही, तरी देखील डोसे खूप छान आणि असे झाले होते. तर तुम्हाला डोसे देखील मी दाखवणारच आहे. तर बघा, भरपूर तरी पण फुललेला आहे, पण आणखीन जास्त फुललं असतं, पण थोडी थंडी जास्त आहे. तर बघा, रोजचं माझं पहिलं काम असतं देवाची पूजा वगैरे झाली की चहा पिण्याचं. तर इथं मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे, कारण अजून मानस आई वगैरे झोपलेल्याच आहेत. तर माझ्या एकटीपुरताच मी चहा बनवलेला आहे. तर आता मस्तपैकी चहा पिऊन घ्यायचा, त्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात. तर इथे बघा, आज मी फक्त डोसे आणि बटाटे भाजी आणि चटणी इतकंच बनवणार आहे नाश्त्यासाठी, कारण आज आम्ही जाणार आहोत माझ्या भाऊजाईच्या माहेरी. कारण माझ्या भाऊजाईची आजी जी आहे ती वारलेली आहे, तर तिकडं आहे कार्य, तर कार्यासाठी आम्ही जाणार आहोत. आणि जाता जाता माझ्या 2 नंबरच्या बहिणीला म्हणजे वनिताला, तिला देखील घेऊन जाणार आहोत. त्यानंतर बघा, एक डोसा तयार झाला. तर मी बटाटे भाजी आणि एक डोसा मानसला पहिला दिलं खाण्यासाठी, कारण त्याला डोशाबरोबर चटणी अजिबात आवडत नाही. आणि दुसरा डोसा इथं तव्यामध्ये मी टाकलेला आहे. तर बघू शकताय, हा डोसा अगदी छान झालेला आहे, अगदी हॉटेलसारखा, अगदी जो पातळ आपला पेपर डोसा असतो ना, अगदी तसा झालेला आहे. पीठ अजून फुलायला हवं होतं तर अजून छान झाले असते, कारण खूप थंडी असल्यामुळे पीठ इतकं म्हणावं तसं माझ्या मनासारखं काही फुललं नाही, पण तरी देखील खूप छान असा डोसा झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त झालेला आहे. तर बघा, ही आपली प्लेट तयार झालेली आहे, डोसा, बटाटे भाजी आणि चटणी. तर चटणी मी पांढरीच बनवलेली आहे, कारण कोथिंबीर नव्हती. तर पांढरी देखील खूप छान अशी लागते, इतका काही टेस्टमध्ये बदल होत नाही कोथिंबीरीमुळे. आणि इथे बघा, मी एकच प्लेट फक्त इडली लावलेली आहे, कारण इडली कोणालाही आवडत नाही, फक्त मलाच आवडते. तर बघा, आणखीन एक डोसा छान असा भाजलेला आहे, तर तो मानसला देऊन येऊया. तर त्याचा एकच संपला नाही अजून, तर दुसरा देखील मी दिलेला आहे. तर इथे बघा किती मस्त असे डोसे निघत आहेत, अगदी पातळ, अगदी अगदी छान असे पेपर डोसा बघू शकता तुम्ही. तर चला, इडली देखील शिजलेली आहे, तर इडली आता काढून घेऊया. तर इडल्या देखील खूप छान अशा झालेल्या आहेत. तर इडलीला जाळी देखील खूप छान आलेली आहे. तर एक इडली मोडून बघूया. तर बघा, गरम गरम आणि अगदी अशी फुललेली इडली आहे. तर चला आता नाश्ता करून घेऊया, कारण त्यानंतर आपल्याला रेडी देखील व्हायचं आहे, कारण जायचं आहे बाहेर. तर इथे बघा, माझी साडी वगैरे नेसून मी आवरलेली आहे, सिंपल साडी नेसलेली आहे, कारण कार्याला जायचं आहे. तर चला, 11:30 वाजलेले आहेत आणि हे देखील बाहेर आता आलेले आहेत आणि हे हाक मारत आहेत मला, कारण अजून बहिणीला देखील घेऊन जायचं आहे, त्यामुळे खूपच उशीर होणार आहे आणि जायला देखील बरोबर 1 तास लागणार आहे. त्यामुळे आता निघूया, कारण तिथं जायला आम्हाला 12:30 ते 1 वाजल.
तर बघा, आम्ही कार्याला जाऊन आलो. तिथं काही मी व्हिडिओ वगैरे शूट केलं नाही, कारण त्यांचे फक्त 12 दिवस झालेत आणि आपण व्हिडिओ वगैरे करणं काही बरं वाटत नाही. त्यानंतर मग आम्ही परत बहिणीला सोडण्यासाठी तिच्या घरी आलो होतो. तर आहो म्हटले मी एक तासभर झोपतो, कारण गाडी मारून त्यांना खूप कंटाळा आला होता. म्हणून मग आम्ही दोघी इथं त्यांच्या पाठीमागे शेतामध्ये बसलेलो आहोत. तर इथं मिरच्या वगैरे लावलेल्या आहेत. तर मी देखील त्यांना थोड्या मिरच्या तोडू लागले, लाल मिरच्या. तर बघा, भरपूर अशा मिरच्या आहेत. तर बघा, आमचं काही शेत वगैरे नाही, त्यामुळे असं दुसऱ्यांच्या इकडं शेतात वगैरे गेलं तर तिथून उठूच वाटत नाही, इतकं छान वाटतं ते वातावरण. तर चारी बाजूला बघा किती मस्त असं वातावरण आहे. तर सगळीकडे शेती, झाडी वगैरे आहे, त्यामुळे अशा निसर्गात रम्य वातावरणात राहायला मला तर खूप आवडतं. तर बघा किती छान असं सुंदर असं वातावरण आहे. त्यानंतर बघा, तिच्या घरामध्ये थोडासा चहा घेतला, तर तिने बनवला होता गवती चहा. तर आता तिच्याकडे गवती चहाचं रोप आहे म्हटल्यानंतर आता आपला जीव काय राहणार नाही मागितल्याशिवाय, म्हणून मी घेतलंच मागून थोडीशी पानं आणि ही स्वच्छ धुवून आणि सुकवून अशी ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. म्हणजे आपल्याला देखील रोज चहा बनवताना त्यामध्ये गवती चहा टाकता येईल आणि गवती चहा टाकून केलेला चहा खूप छान लागतो बरं का. तर आता तिला मी बहिणीला सांगितलेलं आहे, ती पुढच्या वेळी जेव्हा माझ्याकडे येणार आहे तेव्हा गवती चहाचं एक रोपच, म्हणजे त्याचं असे गड्डे असतात, ते गड्डाच घेऊन ये, मी सुद्धा आमच्या दारामध्ये लावून टाकते, कारण आमच्या इथे सुद्धा जागा भरपूर आहे. तर ती बरं म्हणाली, कारण मला गवती चहा खूप आवडतो. तर बघा, गवती चहाचं पाणी स्वच्छ धुवून झालेली आहेत आणि तिच्याकडून मी आणखीन एक वस्तू देखील तिने दिलेली आहे. तर ती काय आहे बघा, तर तिने दिलेली आहेत ह्या लाल मिरच्या ज्या आम्ही तोडल्या होत्या. मी मिरच्या नको म्हणत होते, कारण मी घरामध्ये बाजारातून आणलेल्या हिरव्या मिरच्या माझ्याकडे होत्या, पण ती म्हणाली लाल मिरचीचा खरडा खूप छान लागतो, म्हणून मग पुन्हा मी घेऊन आले. तर बघा, इथे खरडा देखील बनवला, यामध्ये तूप टाकलेलं आहे थोडंसं मी. त्यानंतर बघा, हा एक पदार्थ मी बनवलेला आहे. तर तुम्ही याला टिक्की म्हणू शकता किंवा धपाटे म्हणू शकता किंवा काही नाव देऊ शकता. तर मी सकाळी जी बटाटे भाजी बनवली होती डोश्यासोबत ती भरपूर राहिली होती. तर त्याचं काय करायचं, तर यामध्ये थोडासा खरडा, बटाटे भाजी, गव्हाचं पीठ, मीठ वगैरे, थोडंसं धनेपूड हे सगळं घालून पीठ मळून घेतलं आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या दामट्या बनवून तळून घेतल्या, तर खूप छान असं लागत होतं ते. तर इथं बनवलेलं आहे बघा मी भरलेलं वांगं, भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी. तर आजचा मेनू खूप छान असा आहे संध्याकाळचा, तर तुम्ही देखील या खाण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.